मुंबईमध्ये 63वी महाराष्ट्र राज्य मराठी नाट्य स्पर्धा सुरू होते आणि आम्ही आता आलो चर्नी रोड गिरगाव मराठी साहित्य संघ मंदिर येथे कुणबी समृद्धी संघाच्या वतीने या स्पर्धेत भाग घेण्यात आलेला आहे.
तू थांब, मी बोलावतो एकल्याला. एकल्या, हे बाबा एकल्या, इकडे ये बघू.
अरे बाबा, अरे आता आम्ही पिकलेली पानं कधी बी काय तू कामधंद्याचा बघितला तर तेवढाच आहे.
दिवसापासून अचानक चर्चेचा विषय बनला. याच गावातील एक अतिशय जिद्दीने तरुण आज IPS मध्ये त्याचं निवड झालेली आहे. आपण त्यांच्या आईला विचारूया. आई, तुम्हाला कसं वाटतंय तुमचा मुलगा IPS मध्ये निवड झाली?
भारी वाटतंय.
आता आपण अण्णांकडे.
तिच्या ठाई आपल्या मुलासाठी शुभ अशुभ, रीती परंपरा या गोष्टी नाही आहेत. समाजासाठी माझी आई जरी पांढऱ्या कपाळाची असेल तरी याच आईने या आपल्या मुलाची कपाळाची भाग्यरेषा बदलली. नमस्कार.
मुंबईत 63व्या महाराष्ट्र राज्य मराठी नाट्य स्पर्धेमध्ये कुणबी कला मंचाच्या वतीने संघर्ष जगण्याचा लक्षवेध एकलव्याच्या ध्येयपूर्तीचा हे नाटक उतरवलेलं होतं. ह्या नाटकाला नाट्यस्पर्धेमध्ये एंट्री मिळाली होती, हे खूप आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि खास म्हणजे हे नाटक समाज बांधवांनी, रसिक प्रेक्षकांनी हाऊसफुल केलं होतं. 3 जानेवारी 2025 रोजी मुंबईच्या मराठी साहित्य संघ मंदिर गिरगाव येथे हे नाटकाचा प्रयोग संध्याकाळी 7 वाजता झाला आणि हे नाटक मेन म्हणजे हाऊसफुल होतं. महाराष्ट्र राज्याच्या ऑनलाईन पोर्टलवरती सुद्धा हे नाटक हाऊसफुल झालेलं होतं आणि खूप मोठी गोष्ट आहे की नाट्य स्पर्धेमधील हे नाटक हाऊसफुल झालं. यापूर्वी कुणबी कला मंचाने कुणबी समृद्धी संघाच्या मार्गदर्शनाखाली समाजाचा नावलौकिक म्हणून नाट्यस्पर्धेत सहभाग घेतला होता. पहिलं नाटक आमचं कोल्हापूरला जगद्गुरू संत तुकोबाराय एक क्रांतिकारी योद्धा हे नाटक, त्याचप्रमाणे दुसरं आमचं नाटक रवींद्र नाट्य मंदिर मुंबईला नाट्यस्पर्धेमध्ये रावण एक न उलगडलेलं कोडं हे सादर झालं. आणि ह्या नाटकासाठी युवराज संतोष लेखक आहेत, त्याचप्रमाणे दिग्दर्शक सुभाष गोताड, सहाय्यक विनेश माटल, सागर माटल, सायली कांबळे, अंकिता कुळे आणि सर्व सहकारी उमेश जोशी असतील, वारिक सर असतील, त्याचप्रमाणे अविनाश आगरे आणि संपूर्ण टीम यांनी प्रचंड मेहनत घेतली. याचं सर्व नियोजन आमचे विजय भोसतेकर आणि सचिन रामाणे. या नाटकाचा प्रयोग उत्तमरित्या सादर झाला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार.